नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी देशात कुणाला घाबरतात? अखेर बातमी आली समोर. काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. ठाकरे गटाची आज नाशिकमध्ये जाहीर सभा झाली. या सभेत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्यावर सडकून टीका केली. मोदीसारखे खोटारडे नेते या देशाने पाहिले नाही. या देशातील 80% जनता उपाशी आहेत. तुम्ही नाटकं कशाला करता? आनंदाच्या क्षणी हा माणूस रडला. निवडणुका आल्या की हा माणूस रडतो. पुलवामामध्ये 40 जवान मारले गेले, यांच्या डोळ्यातून टिपूस आला नाहीत. महाराष्ट्रात 1.5 वर्षात 15,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, पण पंतप्रधानाच्या डोळ्यात अश्रू आले नाहीत. पण निवडणुका आल्या की यांच्या डोळ्यात अश्रू येतात असतील. मगरीचे अश्रू आहेत. रामाने यांच्यावर डोळे वटारले असतील, तुम्ही का आला म्हणून, अशी टीका देखील संजय राऊत यांनी केली. या महाराष्ट्रात नव्हे तर देशात मोदी फक्त दोघांना घाबरतात, शेतकऱ्यांना आणि ठाकरेंना. फक्त दोघांना, शेतकरी आणि ठाकरे, बाकी कुणाला घाबरत नाहीत. संपूर्ण शेतकरी कष्टकरी उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे उभे आहेत. परवा मोदी आले होते, काय केलं? शेतकऱ्यांना अटक केली, शेतकऱ्यांच्या नेत्यांना नजरकैद ठेवलं, शेतकऱ्यांना जवळ येऊ दिलं नाही. अशा पद्धतीने जुलमी राज्य सुरू आहेत, असा सवाल, असा दावा संजय राऊत यांनी केला. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.